नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखी सांगू इच्छितो आणखी काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीस ला दुष्काळ पडणार आहे का त्याचा देखील मी आता अंदाजामध्ये खुलासा करणार आहे पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणखी जवळपास तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारी पर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार पासून मध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ना ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात जानेवारी जा पहिल्या चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आणखी शेतकऱ्याचे फोन आले की दोन हजार सव्वीस ला दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो कि दोन हजार सव्वीस मध्ये सरासरी इतका पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण या वर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर जसा ला पडला ना तितका ला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पीक जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे यावर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाहू शकता आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन न पाणी दिलं आणखीन देखील पाणी चालू आहे कसं प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भरवशा होई त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो मा तो खरा शेतकरी असो अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक अंदाज दिला जाईल धन्यवाद